नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी किंवा छोट्याशा भुकेसाठी खमंग कुरकुरीत कमी तेलकट चविष्ट असे चार पदार्थ पाहणार आहोत. तर बनवायची पद्धत तर खूप सोपी आहे आणि हे पदार्थ तुम्ही महिनाभर हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब वगैरे होत नाहीत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला एका बाउलमध्ये एक कप मैदा चाळून घ्यायचा, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चमचा ओवा हाताने क्रश करून टाकून घ्यायचा, त्यामुळे सुगंध खूप छान येतो. आणि वरून दोन चमचे तेल किंवा तूप टाकून घ्यायचं, त्यामुळे आपला पदार्थ छान असा कुरकुरीत बनला जातो. आणि बारीक कट करून थोडासा इथे आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता.
कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान लागतो असं शंकरपाळीमध्ये. तर तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही ते कोथिंबीर किंवा कस्तुरी मेथी थोडीशी यामध्ये ॲड करू शकता. तर आता सर्व बाजूनी पिठाला असं व्यवस्थित तेल चोळून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि आता वरून थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान असा याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर मैद्याला खूप कमी पाणी लागतं, त्यामुळे पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकतच आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे पहा या पद्धतीने. आणि छान असं मळून घेतल्यानंतर वरून हा असं थोडंसं तेल लावून घ्यायचं पिठाला हे पहा या पद्धतीने कणकीला. आणि झाकण ठेवून आपल्याला पंधरा मिनटं पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे, जास्त वेळ भिजवायची काही गरज नाही. आणि आता पीठ आपलं छान भिजलेलं आहे, तर आता आपण झाकण काढून छान असं पीठ चुरून घेऊया. ते पहा या पद्धतीने थोडंसं असं एकजीव करून घ्यायचं आणि आता पीठ लावून घेऊयात. आणि चपातीला कसं गोळे करतो त्या पद्धतीने आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे. ते पहा या पद्धतीने जेवढे होतील तेवढे गोळे करून घ्यायचे. फक्त आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने अशी पारी लाटून घ्यायचे, चपातीपेक्षा थोडी पातळ लाटायची आहे. हे पहा चपातीसारखी लाटली तरी चालेल, छान अशी खुसखुशीत आपली ही शंकरपाळी बनवून तयार होते. पण जेवढी आपण ही पोळी पातळ लाटेल तेवढंच आपल्या शंकरपाळी छान अशी कुरकुरीत बनली जाते. हे पहा छान अशी पोळी पातळ अशी सर्व बाजूने एक समान लाटून घ्यायची या पद्धतीने. आणि आता ही खारी शंकरपाळी आपण कट करून घेऊयात. तर इथे माझ्याजवळ असं शंकरपाळीचा नक्षीचा चमचा आहे, त्याने मी असं कट करून घेत आहे. तुम्ही ते उलटण्याच्या साहाय्याने असं कट करून घेतलं तरी चालेल. तर हे पहा लहान मोठ्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता या पद्धतीने. तर इथे मी एक कप मैद्यामध्ये आपल्याला मीडियम साईजच्या तीन चपाती एवढं आपलं पीठ तयार होतं. तर या पद्धतीने असं करून घ्यायचं. हे पहा या पद्धतीने मी असं पातळ काप करून घेतलेले आहेत आणि काढून घेऊयात आपण एका असं सुती कपड्यावर काढून घ्यायचे काप आणि डायरेक्ट तुम्ही असं तेलामध्ये टाकून तळून घेऊ शकता करत असताना. तेल मी त्या अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं, तर तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता ही शंकरपाळी टाकून घेऊया. तर एकदम तुम्ही टाकू शकता, अजिबात चिटकत वगैरे नाही. तेलामध्ये टाकल्यानंतर पूर्ण अशा मोकळ्या होतात. आणि कढईमध्ये मावेल एवढा टाकून घ्यायची आणि दोन्ही बाजूने आपल्याला छान अशी सोनेरी कलर येईपर्यंत शंकरपाळी तळून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने.
छान असा गोल्डन कलर आलेला आहे. आणि आता ही शंकरपाळी आपण मोठ्या झाऱ्याच्या साहाय्यानं काढून घ्यायची. यामुळे काय होतं, असं तेल राहत नाही आणि तेलकट बनली जात नाही. आणि याच पद्धतीने दुसरी बॅच तुम्हाला तळून दावते. तर गॅस आपल्याला कुठेही वाढवायचा नाही किंवा कुठे असं बारीक करायचं नाही. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. थोडासा असा हलकासा कलर चेंज होतो. कलर चेंज झाला की लगेचच काढून घ्यायची आहे. आणि दुसरी पद्धती तुम्हाला दावते. जर तुम्हाला अशी शंकरपाळी पूर्ण अशी फुगलेली टंब आवडत नसेल तर काय करायचं, पोळी लाटून घ्यायची आणि काटेरी चमच्याच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने असं होल देऊन घ्यायचे आणि या पद्धतीने अशी कट करून घ्यायची. हे पहा, त्यामुळे काय होतं, शंकरपाळी आपली अशी तेलामध्ये टाकल्यानंतर टंब फुगली जात नाही. तर त्या पद्धतीने मी असं करून काप करून घेतलेले आहेत. आणि आता तेलामध्ये टाकून आपण ही सोनेरी कलर येईपर्यंत शंकरपाळी तळून घ्यायची आहे. दोन्ही पद्धतीने तुम्ही करू शकता. तर हे पहा, छान असा कलर आलेला आहे. आणि आता ही शंकरपाळी आपण काढून घेऊया. तर सर्व शंकरपाळी आपण याच पद्धतीने तळून घेतलेली आहे. छान अशी कुरकुरीत आपली ही शंकरपाळी बनवून तयार होते.
बाहेरचं चटरबटर खाण्यापेक्षा चला तर आज आपण घरीच चटपटीत असा स्नॅकचा एक प्रकार पाहूयात. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला एका बाउलमध्ये एक कप मैदा चाळून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता वरून थोडंसं चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ओवा हाताने असा क्रश करून टाकून घ्यायचा, दोन चमचे तेल न गरम करता घेतलं तरी चालेल. आणि आता हाताने छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि चोळून घ्यायचं आहे सर्व बाजूनी पिठाला. सर्व बाजूनी जर असं पिठाला आपण व्यवस्थित तेल नाही लावलं तर काय होतं, पिठामध्ये तेलाच्या अशा गाठी तयार होतात आणि पारी आपल्याला व्यवस्थित लाटता येणार नाही. आणि आता यामध्ये दोन चमचे शेजवान चटणी टाकून घेऊयात. तर तुम्ही साधी चटणी टाकू शकता, पण मुलांना असं वेगळं काहीतरी टाकलं म्हटल्यानंतर खूप आवडीने खातात. आणि आता सर्व बाजूने अशी चटणी आपल्याला पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायची आहे. इथे शेजवान सॉस असेल तर तो टाकला तरी चालेल तुम्ही. आणि छान असं मिक्स करून घेऊयात. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला आता हलकंसं मळून घ्यायचं आहे पीठ. हे पहा, जास्त पातळही नाही किंवा जास्त असं घट्टसरही नाही, मध्यम कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, हाताला थोडंसं तेल लावून आता व्यवस्थित गोळा करून झाकण ठेवून पंधरा मिनटं पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आता पीठ आपण पाहूयात. तर हे पहा, कणिक आपली छान अशी मऊसूत भिजलेली आहे. आणि आता आपण याचे दोन गोळे करून घेऊयात. आणि थोडंसं पीठ लावून आपल्याला ही पारी छान अशी पातळ लाटून घ्यायची आहे. जेवढे आपण असं पातळ लाटेल तेवढाच आपला स्नॅक्स खायला कुरकुरीत तयार होतो. तर हे पहा, थोडं थोडं पीठ लावून छान असं मी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आणि आता वरून थोडंसं तूप टाकून सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित असं पोळीला लावून घ्यायचं आहे. थोडासा मैदा आणि लाल तिखट घेतलेला आहे, थोडंसं टाकून घेत आहे ते मी, नाही टाकलं तरी चालेल. आणि आता आपल्याला असा रोल करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि छोटे छोटे असं पाऱ्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला पेढ्यासारख्या या पद्धतीने एक समान असं कट करून घ्यायच्या आणि हाताने थोडंसं असं आपल्याला प्रेस करून घ्यायचं या पद्धतीने, त्यामुळे व्यवस्थित लाटता येतात आपल्याला.
आणि याच पद्धतीने आपण दुसरी पोळी लाटून असंच पाऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, सर्व पाऱ्या मी अशा करून घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला एक एक लाटून घ्यायचं आहे असं या पद्धतीने. थोडंसं पातळच लाटायचं आहे आपल्याला. हे पहा, थोडं थोडं पीठ लावत लाटायचं आहे आपल्याला. आणि सर्व पाऱ्या असे मी लाटून घेतलेल्या आहेत या पद्धतीने. आणि आता आपण तळून घेऊया. तर तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये आता एक एक आपण असं पाऱ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, गॅस आपल्याला बारीक नाही ठेवायचा, फुलपेक्षा थोडासा कमी करायचा आहे, जास्त फुलही करायचं नाही. आणि हे पहा, थोडासा असा कलर चेंज होतो आणि छान असं बबल्स येतात. हे पहा, काढून घेऊयात आपण आता. आणि याच पद्धतीने सर्व पाऱ्या आपण अशा तळून घेऊयात. लहान मोठ्या तुम्हाला हव्या तशा तुम्ही करू शकता. हे पहा, सर्व असं तळून घेतलेल्या आहेत आणि आता आपण काढून घेऊयात. तर थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला यावर आता चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि थोडंसं काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे, त्यामुळे कलर खूप छान येतो आणि ती वरून अशी टाकून घ्यायची आहे, त्यामुळे पाऱ्या दिसायला खूप छान दिसतात. तर हे पहा, तयार आहे आपला उन्हाळ्यासाठी झटपट असा खाऊ. मुलं अगदी आवडीने खातात, जास्त गोडही त्यांना आवडत नाही. तर या पद्धतीने या उन्हाळ्यामध्ये हा खाऊ मुलांसाठी एकदा नक्की बनवून पहा.
असं मधल्या वेळेमध्ये काहीतरी गोड खाण्याची क्रेविंग होते, तर आपण काय करतो, चॉकलेट वगैरे खातो किंवा बाहेरचं असं काहीतरी गोड खातो. तर चला तर आज आपण घरीच पौष्टिक असे तुपातले रवा बेसनाचे लाडू करूयात. तर सुरुवातीला इथे मी दीड वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि सर्व साहित्याचं प्रमाण इथे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही पाहू शकता किंवा असं वरही देते. आणि आता हा रवा आपल्याला थोडासा कोरडा भाजून यामध्ये तूप टाकून आता छान भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, थोडासा असा कलर चेंज होतो आणि सुगंधही खूप छान येतो रवा भाजला की.
मीडियम गॅसवर आपल्याला दहा ते बारा मिनिटं लागतात रवा भाजण्यासाठी, जास्त वेळ लागत नाही. आणि रवा भाजेल तसा असा हलका होऊ लागतो आणि कलर पूर्ण असा चेंज होतो. तर हे पहा, आता हा रवा आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि याच कढईमध्ये दीड वाटी बेसन मी चाळून घेतलेलं आहे. आणि आता कढईमध्ये टाकून थोडंसं हलकंसं कोरडं भाजून घ्यायचं एक मिनिटभर आणि थोडं थोडं तूप टाकून आता बेसन आपल्याला छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. आणि बेसन भाजत असताना आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे. बेसन खूप हलकं असतं, लगेच खाली चिटकू शकतं. आणि हे पहा, छान असं तूप मेल्ट होतं.
आणि सतत मिक्स करत राहायचं आहे. बेसन पटकन भाजलं जातं आणि बेसन भाजले की नाही कसं ओळखायचं, तर बेसन पीठही छान असं हलकं होऊ लागतं. हे पहा या पद्धतीने, आणि थोडासा हलकासा कलर चेंज होतो. तर आता हे बेसन पीठही आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि याच कढईमध्ये आता दीड वाटी पाणी घेतलेलं आहे, ते पाणी टाकून घेऊयात. आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. साखर आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता पाकाला छान अशी उकळी आल्यानंतर त्यामध्ये थोडंसं दूध टाकून घ्यायचं आहे. साखर विरघळल्यानंतरच आपल्याला दूध टाकायचं आहे. दूध टाकल्यामुळं पाक छान असा स्वच्छ होतो आणि हे पाक जसं उकळी येईल तसं वर असं पूर्णपणे कचरा आहे तो साखरेमधील पूर्ण निघून जातो आणि पाक आपला छान असा स्वच्छ तयार होतो. आणि आता आपण छान असा एक तारी पाक करून घेऊयात. तर पाच ते सात मिनिटात फुल गॅसवर आपला पाक तयार होतो. तर आता आपण चेक करून घेऊयात. तर हे पहा या पद्धतीने असं थोडंसं थंड करून बोटावर घ्यायचं आणि असं चेक करायचं. छान असा एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. आणि आता यामध्ये थोडासा मी येलो फूड कलर आणि एक चमचा वेलची पूड टाकून घेत आहे. आणि आता आपण भाजून घेतलेलं बेसन आणि रवा यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जर हा पाक पातळ वाटत असला तरी लगेचच थंड होतो. हे पहा. आणि आता थोडासा थंड झाल्यानंतर यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेत आहे. तर तुम्ही आवडीनुसार टाकू शकता किंवा प्लेन असं बांधून घेतले तरी चालतील. तर इथे मी थोडंसं काजू, बदाम आणि किशमिश घेतलेली आहे. मिक्स करून आता हे मिश्रण आपल्याला दोन ते तीन तास असंच थंड करून घ्यायचं आहे. मी कढईमध्येच मिश्रण थंड करून घेतलेलं आहे. कढई गरम असल्यामुळे मिश्रण थंड व्हायला थोडासा वेळ जास्त लागला. तुम्ही ताटामध्ये काढून थंड करून घेऊ शकता, पटकन थंड होतं. आणि आता याचे आपण लाडू बांधून घेऊया. तर वरून मी थोडंसं असं पिस्त्याचे काप लावून घेत आहे या पद्धतीने आणि लाडू दिसायला खूप छान दिसतो. हे पहा. आणि याच पद्धतीने आता आपण सर्व लाडू बांधून घेऊयात. अगदी आपले मऊसूत लाडू बनवून तयार होतात आणि संपेपर्यंत लाडू आपले छान असे मऊसूत राहतात, अजिबात कोरडे वगैरे पडत नाहीत. त्यासाठीच आपण इथे दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि याच पद्धतीने आता सर्व लाडू मी बांधून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता शेवटचं मिश्रणसुद्धा अजिबात कोरडं वगैरे बनलेलं नाही, अजिबात असं कडक वगैरे झालेलं नाही. तर सॉफ्ट लाडू आपले सर्व बनलेले आहेत आणि संपेपर्यंत आपलं लाडू व्यवस्थित असं जास्त जोर न देता आपण बांधून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने सर्व लाडू मी असे बांधून घेतलेले आहेत. आणि आता तुम्हाला दावते जळूनही. तर तयार आहेत आपले तुपातले रवा बेसनाचे लाडू. अगदी लाडू संपेपर्यंत छान असे मऊसूत. तर या पद्धतीने हा खाऊ एकदा तुम्ही बनवून ठेवा, महिनाभर अजिबात खराब वगैरे होत नाही. तर सुरुवातीला इथे मी दोन वाट्या पोहे घेतलेले आहेत आणि आता हे पोहे आपल्याला खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला जळूनही दावते. तर हे पहा या पद्धतीने आपल्याला दहा मिनिटं असं भाजून घ्यायचे आहेत बारीक गॅसवर. आणि आता हे पोहे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि आता पोहे थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशी आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की माझा अजून तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा हो आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. तर या पद्धतीने आपल्याला पावडर करायची आहे. आणि आता यामध्ये आपल्याला एक कप तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तर दोन कप पोह्यासाठी आपल्याला एक कप तांदळाचं पीठ पुरेसं होतं. अर्धा चमचा ओवा हाताने क्रश करून घ्यायचा, त्यामुळे सुगंध खूप छान येतो. एक चमचा पांढरे तीळ, पाव चमचा हळद, हळद नाही टाकली तरी चालेल. एक मोठा चमचा घरगुती लाल तिखट, तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि अर्धा चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले पिठामध्ये छान असं मिक्स करून घेऊयात. आणि आता चार मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं आपल्याला. छान असं कडकडीत तेलाचं मोहन टाकून घ्यायचं आहे पिठावर. आणि सुरुवातीला चमच्याने असं मिक्स करून घेऊयात, गरम आहे. आणि थोडंसं असं कोमट झालं की हाताने आपल्याला असं सर्व बाजूनी पिठाला तेल लावून घ्यायचं आहे. छान असं मुटका बसला की समजायचं आपलं मोहन छान असं व्यवस्थित बसलेलं आहे पिठाला. आणि आता वरून एक वाटी कडकडीत गरम पाणी करायचं आपल्याला आणि ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे पीठ आपलं छान असं वापलं जातं आणि चकली आपली छान अशी कुरकुरीत बनली जाते. तर हे पहा, जास्त आपल्याला असं पातळ नाही करायचं, थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं पीठ वाफवून घ्यायचं आहे. तर आता पीठ छान असं वाफत आहे, तोपर्यंत आपण चकलीच्या साच्याला असं थोडंसं तेल लावून घेऊयात. आणि आता पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत, झाकण काढून पाहूयात. तर हे पहा, पीठ आपलं छान असं वाफलेलं आहे. तर आता थोडं थोडं थंड पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. या स्टेजला इथे थोडंसं चाकून पाहायचं, थोडंफार मीठ किंवा तिखट कमी जास्त वाटलं तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि आता छान असं मळून घेऊयात आपण. तर इथे गरम पाणी घालायची गरज पडत नाही, थोडं थोडं थंड पाणी घालून आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. या पद्धतीने जास्त असं पातळी नाही किंवा जास्त असं घट्टसर नाही, असं मध्यम गोळा मळून घ्यायचा आहे. आणि सर्वात शेवटी असं थोडंसं तेल लावून घ्यायचं. आणि आता आपण चकलीच्या साच्यामध्ये हे पीठ भरून घेऊयात. हे पहा, आणि आता इथे आपल्याला असं फिरून घ्यायचं आहे. हे पहा, पॅक करून घेऊयात. तर ताटामध्ये असं मी या पद्धतीने करत आहे. हे पहा, इथे तुम्ही असं गोल चकल्याही करू शकता. तर इथे मी असं स्ट्रेट असं कट करून घेत आहे. हे पहा, या पद्धतीने तुम्ही असं चकल्याही करून घेऊ शकता याच्या. तर इथे मी असं छोटे छोटे तुकडे करून घेत आहे ताटामध्ये. तर असं ताटामध्ये करायला व्यवस्थित येत नसेल तर काय करायचं, तर इथे मी आता किचन कट्टा छान असा स्वच्छ करून घेतलेला आहे आणि त्यावर आपल्याला हव्या त्या साईजमध्ये असं आपल्याला कुरकुऱ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे पहा या पद्धतीने, आणि पटपट होतं असं कट्ट्यावर करून घेतल्यामुळं. तर असं हाताने कट करून घ्यायचं. हे पहा, तर आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपलं छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. तर आता त्यामध्ये आपल्याला असं कुरकुरे छान असं तळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला तेल आपल्याला जास्त असं कडकडीत गरम करायचं आहे आणि आता हे कुरकुरे टाकल्यानंतर आपल्याला गॅस मिडियम करायचा आहे आणि नंतर छान असं आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने तेलात टाकल्यानंतर असं अजिबात चिटकत वगैरे नाही. आणि आता तुम्हाला तसं करायला जमत नसेल तर डायरेक्ट असं तेलामध्ये टाकून घ्यायचं. हे पहा या पद्धतीने.
असं गोल चकलीसारखा आकार द्यायचा मोठा आणि या पद्धतीने करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला याचे तुकडेच करायचे आहेत. तर असंही तुम्ही करू शकता, ही सर्वात सोपी पद्धत आहे. तर हे पहा, तर इथे तुम्ही दोन्ही पद्धतीनेही करू शकता. तर आता याच पद्धतीने आपण सर्व कुरकुरे तळून घेऊयात. आणि हे पहा, तुम्ही आवाजही पाहू शकता. तर खाऊ आपला किती छान असा कुरकुरीत बनलेला आहे. तर हे कुरकुरे तुम्ही एक महिनाभर हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब वगैरे होत नाही. तर मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हो आणि एफ बीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.